असा हिंद केसरीचा मैदान आहे हे बघा. सासवडचा बादल बघा मंडळी. 14,000त खरेदी झालेली मंडळी. आपला छकडा तुम्ही जर मगाशी बघितलात हा वाला. हो हो हो.
24 मध्ये 3 ला आपली रायफल आणि बाहुली आणायची तुमच्या नावावर आणि 6 नंबरला ती अख्खी गाडी सर 86 मध्ये हाणा. दोन्ही गाड्या तुमच्या नावावर राहतील फायनल. आलं लक्षात?
17,000 खरेदी झालेली मंडळी. पण तेच दिसता हे आपलं उद्याची गाडी आपली हाकलणार आहेत का? राहुल ड्रायव्हर नाशिक. उद्या इकडेच सगळा रणसंग्राम घडणार आहे हिंद केसरीचा. आणि आम्हाला आशा आहे, आम्हाला आशा नाही, आम्हाला विश्वास आहे की आमचाच बैल गुलाल घेऊन जाईल असा आम्हाला. 25-26 किलोचा आहे मंडळी छकडा. परला ना परला हे परत आलो म्हणजे कुठं. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी खूप दिवसानंतर सूर्योदयाच्या आधी मी उठलोय आणि सूर्योदयाच्या आधी, आणि आता वाजले सकाळचे 5:45. आणि जसं की तुम्ही टायटल थंबनेल बघितलं असेल, मी चाललोय साताऱ्याला शर्यतींसाठी. आणि आता पुढे पटापट निघूया कारण ते लोक थांबलेत. सो भेटूया आता आपण डायरेक्ट गाडीत, चला. सो मंडळी आम्ही आता गाडीत स्थलांतर झालेलो आहोत आणि आपल्यासोबत आज आहेत इकडे सनी भाऊ आहेत, इकडे अजय भाऊ आहेत. या दोघांना तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल, पण या व्यक्तीला तुम्ही बऱ्याचदा माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल. आणि जर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही नवीन असाल तर केदारनाथ बद्रीनाथचे ब्लॉग बघा, त्या अख्ख्या ब्लॉगमध्ये एकमेव व्यक्तीच दिसणार आहे. नात्यात ते भाऊजी आहेत, पण आता ते कसं राहून राहून थोडा असा आपुलकीचा वाटा म्हणून ते तो आणि तो असा निघतो ते कधी कधी. सो असा सगळा. आणि आमचा आता प्रवास सुरू झालेला आहे. आणि आम्ही तुम्हाला जसं मी बोललो सुरुवातीला, आम्ही चाललो साताऱ्याला. आणि माझ्या माहितीप्रमाणे 6 वाजल्यात, एखाद वाजता पोहोचू ना भाऊजी?
हो,
एखाद वाजता पोचायला पाहिजे. फार फार टाइमपास केलं तर 2 वाजतील. आणि पुढचं आता भेटूया पुढे. सो मंडळी जाम ट्रॅफिक लागली, त्याच्यामुळं आम्हाला इकडे पुण्या आम्ही सोडला, कात्रजला आहे. आणि आता वाजलेत 12 करेक्ट. आणि आम्ही थोडंसं ब्रेकफास्ट लांब थांबलो आणि पोचलो आता शिवनेरी मिसल आहे, जे की हायवेच्या बाजूलाच आहे कात्रजमध्ये. म्हणजे प्रॉपर कात्रज पण नाही म्हणता येणार, पण पुणे सोडलाय तो कात्रजचा बोगदा वगैरे आम्ही पार केलाय. सो आता आम्ही आलेलो आहोत मंडळी शिवनेरी मिसल. आणि पहिलेच आपला राजेंचं दर्शन झालेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि आमची मंडळी बसलेली आहे. मंडळी काय पाहिजे तुम्हाला?
आता बघू, भूक लागली बघी काहीतरी घेऊ.
अरे आमच्यात एक माणूस ऍड झाला तर तुम्हाला दाखवता विसरलो मी.
रामदा फ्रॉम इताडे हे सुद्धा ॲड झाले आहेत. सो आता बघूया, थोडासा वॉशरूम वगैरे यूज करतो आणि काहीतरी खाऊन भेटूया आपण पुढे. सो म्हणजे ते ब्रेकफास्ट तुम्हाला मी दाखवतोय. असं सगळं आमचा ब्रेकफास्ट आहे. मिसळ, पुण्याला आल्यानंतर मंडळी मिसळ नाही खाला तर आपण काय खाल्लं? सो इकडे त्यांचं स्पेशल काहीतरी डेझर्टमध्ये ताक आहे, इकडे गुलाबजाम वगैरे, मटकीची उसळ, काय मिसळ. तर यावेळी भाऊजी मला घ्यायला लागले. बघ कसं खाता भाऊजी. <laughs> भाऊजी एकदा मिसळच खायची पुण्याला आल्यावर, दुसरं काही खायचं नाही. <laughs> आम्हाला चौकाला आणली. लेट झालं म्हणून घेतली नाही. आली आली आली, <laughs> नेमकी झाली. सो बघा मंडळी, भाऊजी काय मान बी वरते करीत नाही. भाऊजीने सांगून ठेवले एकाने, म्हणजे असं गुरुजींनी कुठे तर सांगले की खाताने बोलायचा पण नाही ना, बोलता मान पण वरते नाही करायची, म्हणून ते बोलत पण नाही ना, मान बी वरते करत, डोलं पण वरते नाही करत, पापणी बी नाही वरते करत.
असा काही नाही, भूक लागली मला बघे.
<laughs> सो असा सगळा आहे. सो मंडळी भेटूया आता आपण पण खाऊनच. चला मंडळी, बघू शकता खूप भव्य अशी दिव्य मूर्ती आहे साईबाबांची. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये दर्शन घेऊ शकता. ले बघा, जसं की तुम्हाला माहिती आहे पुसेगावल्यात आपल्या शर्यती. सो असे खूप सारे आम्हाला टेम्पो रस्त्यात दिसले बैल जाताना. तर मंडळी अशी सगळी मंडळी आमची चाललेली आहे. बैल दाखवायचीच राहिली पण. आयला यो बघ डॉन, यो यो माणसाचा इथं चिकन. सो असे सगळे. आणि आता आम्ही चाललो पुसेगावला. ॲक्च्युली आम्ही चालले सामान आला संध्याकाळी असा चिकन मटन काय खाय प्यायला लागेल त्याच्यासाठी. पण जर गेले होते तिकडे तुम्हाला मार्केटमध्ये काय काय आहे ते पण दाखवायचा प्रयत्न नक्की करेल. सो आता असंच कंटिन्यू राहा. आम्ही ॲक्च्युली गेलतो आता गोठ्यावरती, पहिलं दाखवायचे राहून गेले माझ्या हातातून. आता भेटूया आपण. आणि आम्ही पोचलो मंडळी, ते सांगायचं विसरलो, पोचलो कुठं काय अचानक चालू आला बोला. तर आम्ही आता पोचलो पुसेगाव. आम्हाला इथून 1 ते 1.5 किलोमीटरवर आहे. 1 ते 1.5 किलोमीटर आम्हाला आहे पुसेगाव. सो असं आम्ही ठिकाणी पोचलो.
हर्षदला गाडी द्यायची आमच्या अशी आता.
का कशाला?
असा खाना पिना आणाला.
कुठे गेला हर्षद? काय सांगतो बघ, शर्तीनं जायला तुला गाडी बनवायची आहे बोलता अशी.
शर्तीनं जायला.
ती सोपी बोलला, चार पाच जण बसून जाते.
घे चल. हा बघ, ट्रायल पण झाला. सो मंडळी आम्ही पोहोचलेलो आहोत. आम्ही इथे आधी पोहोचलो, त्याच्यानंतर आम्ही तिकडे गेलो. त्यामुळे तुम्हाला एक लुक दाखवतो. असा काहीसा मस्त हायवेच्या बाजूला इथून 1 ते 1.5 किलोमीटर पुसेगाव आहे आणि लगेच आपला असा काहीसा हॉल्ट आहे. आज जिकडे आम्ही थांबलो आणि एकदम नेचर मस्त, बकऱ्या वगैरे असं एकदम नेचर टाईप आहे. आणि इकडे मंडळी थंडी लागतं, ऊन लागतं, ऊन असू बी थंडी लागतं, म्हणजे उडी घालून पण मला गरम नाही होय. हा कोणच्या बरोबर आल्या? शेटच्या बरोबर आल्या.
कुठला शेठ? रामदास शेठ आलेला आम्ही तर. आणि सुंदर असा म्हणजे तुम्ही व्ह्यू बघू शकता. काय डायमंड, आमच्या याचं नावच बघा काय डायमंड. आणि आतमध्ये जे काही फार्म हाऊस वगैरे नाही म्हणलं असं, काकांचं आपलं घर आहे. आणि आपले काका काका PSI होते आपल्याकडं आणि त्यांच्या मिसेस. कुठे होते काका आपल्याकडे PSI तुम्ही?
ऐरोली.
ऐरोलीला आपले काका PSI होते. आणि भूमित वगैरे यांच्या पप्पा यांची ओळख आहे, म्हणजे नाही मुंबई यांची सगळ्यांची ओळख आहे, त्याच्यामुळे आम्ही आजची मुक्काम इकडेच आहे आमचा.
मुंबई.
आणि काका धन्यवाद. आणि काका प्रत्येक वर्षी हे करतात.
काकाची शेती.
काकाची शेती बघा इकडे पूर्ण. आणि काका प्रत्येक वर्षी आणि आता पण 3 वर्ष आधीपासून काकांनी म्हणजे इकडे तयारी चालू केली 3 दिवस आधीपासून की म्हणजे पुसेगावला येतील हे सगळे लोक म्हणून. आणि काका खरंच मनाने खूप भारी आहेत, त्याच्यामुळे धन्यवाद काका, मंडळ आभारी. जय हिंद सर. <laughs> सो असं सगळ्यात PSI आता किती किती कितव्या वर्षी रिटायर झाले तुम्ही? 2016ला. आणि असं सुंदर असा निसर्गरम्य मंडळी. सो आता जरा करतो चिल आउट आणि भेटूया थोड्या वेळात. चला. सो मंडळी, तुम्हाला आम्ही जिथे स्टेला आहे ते सांगायचं विसरून गेलो. आम्ही आहे ललगुण शिंदेवाडीला आणि आता आम्ही चाललेलो आहोत. आपल्याबरोबर आहे संकेत दादा, भूमित भाऊ आहे, भाऊजी आहे आणि मी. आम्ही चाललेलो आहोत आता पुसेगावला. आणि पुसेगावला यासाठी चाललो आहे कारण आता यांना लेकरं सुद्धा घेतली तर घेणार आहोत, म्हणजे तेच बघायला चाललो आहे. आणि संध्याकाळी पण थोडंसं जेवायला वगैरे जे काय लागेल ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. सो आता पटापट जाऊया. आणि इकडचा क्लायमेट तुम्हाला काच खोलली ना मंडळी, म्हणजे गरमच होत नाही इकडे, एवढा मस्त मस्त मोसम आहे. काय हो?
सासवडचा बादल.
सासवडचा बादल बघा मंडळी. आणि मला माहिती आहे बऱ्याचशा लोकांना या गोष्टी काही समजत पण नसेल, अशा पण आपल्या ब्लॉगमध्ये असेल कारण फॅमिली कंटेंट असतो, पण ते पब्लिक डिमांड आहे म्हणून आजचा उद्याचा हे दोन्ही दिवसाचे ब्लॉग असतील, त्याच्यामुळे तुम्ही पण बघा, इंटरेस्टेड असतात हे खूप सारे ब्लॉग्स, तुम्ही नक्की बघा. अशा बैलाचे नाव मला तर काहीच समजत नाही.
अरे संख्या काहीतरी बोल ना संख्या निसा मुका मुका आहे ना.
मंडळी, एक एक विशिष्ट बाब अशी का यांना तर शिंगावल्या कलरवाल्या याच्याला बैलावा लागतात. आला मी बोला काय विषय आहे, म्हणजे एवढे दिवाने आहेत मंडळी, एवढे लवर आहे.
यो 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 बघतो टेम्पो आहे तो त्या साईडला या साईडला.
कुठला कुठला टेम्पो? या टेम्पोला का? सो मंडळी, उत्कृष्ट दर्जाचे जे ड्रायव्हर आहेत, जॉकी ज्याला म्हणतात, जे गाडी चालवतात, तो जो विठ्ठल नाना जो आहे ना, त्यांचा हा घर आणि त्यांचा जो परिसर आहे ना तो हा आहे. बघा तुम्ही बघू शकता, त्यांचा टेम्पो वगैरे लागलेला आहे. सगळ्यात म्हणजे मला पण माहिती आहे, म्हणजे तो चांगलाच असेल, म्हणजे पूर्ण बैलगाडी क्षेत्रातला नावाजलेला जो जॉकी आहे तो आहे. म्हणजे सो मंडळी, आम्ही पोहोचलेलो आहोत पुसेगावच्या मार्केटमध्ये आणि मेन मार्केट झाला म्हणजे जो शॉपिंग सेंटरचा झाला. आता आम्ही आला वासरांच्या बैलांच्या मार्केटमध्ये नंदी घ्यायला. बघू आता कसा काय विषय आहे. आता हेच पुढचं तुम्हाला मार्गदर्शन हेच करतील. काय भाऊजा?
तुम्ही तरी किती खरेदी करता, बस झाला ना?
नवीन खरेदी शौक आहे तर करायला लागेल ना.
काय शोरूम बांधत आहे काय?
शोरूम नाही, शौक आहे तर करायला लागेलच ना.
सो आता मंडळी, बैलप्रेमींना हे आवडत असेल बघायला, I hope. आणि हे बघा मंडळी, असं सगळं आहे. त्याच्या आयला मारल बिरल. अरे हो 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 बाबजा डेपलवीला असं सगळं आहे मंडळी.
ए, गाडी घेऊन आलो मी, थांब.
हो हो हो.
खरेदी झाली त्यांची 70,000.
हे जे 70,000 मंडळी खरेदी झालेली आहे याची. किती?
70.
70च बोलला तो. 70,000 खरेदी झालेली आहे मंडळी. पण तेच दिसता
बाहेर सारखा लात मारतो.
धावतो बघ कसा. असं सगळं मंडळी, तर तुम्हाला दाखवतो मी. असं सगळं आहे इकडे. म्हशाच्या सारखा मंडळी सगळा बाजार भरलेला दिसतोय. असं सगळं आहे मंडळी.
सांगितलं तो चॅनल विचारता आधी तुला.
हे बघा इकडे. त्या भाऊजी काय सांगता तुम्ही? काय बोलता, 4 बैल आणले ना आपण बोलतो तरी 5 बैल घ्यायला आल्या बोलतो आपण, माणसं तरी कशा बोलतो. आणि हे काय आवजो कवरा मोठा आहे म्हणजे पुरी म्हशी यात्रा ना बोलतं, हे काहीच नाही बोलतं. अजून कधी रात्री भरेल का उद्या मंडळी, अजून भरेल तो अख्खा. हे बघा इकडं असा सगळा आहे मार्केट नंदींचा, वासरांचा. चला अजून त्या साईडला पण आहे बघा इकडं भरले. सो मंडळी, ज्या मैदानात उद्या सगळा रणसंग्राम घडणार आहे त्या मैदानात आम्ही पोहोचलेलो आहोत आणि तुम्हाला मैदान दाखवतो माझ्या पाठीमागे. हा बघा, असा काहीसा हिंद केसरीचा मैदान आहे. हे बघा, सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त हिंद केसरी मैदान ते उद्या इकडे होणार आहे. असं काहीसं सगळं मैदान आहे, असं सगळं आहे उद्या. आता इथे कोणीच दिसत नाही मंडळी तुम्हाला. हेच उद्या तुम्हाला इथे एवढा पब्लिक दिसेल ना की इथे उभा राहायला पण जागा राहणार नाही काय. हा एवढा मोकळा उद्या दिसला तर बघायला नको. सो असा सगळा आहे, तुम्ही आताच ग्राउंड बघू शकता. असं सगळं मैदान आहे. उद्या इकडेच सगळा रणसंग्राम घडणार आहे हिंद केसरीचा. आणि आम्हाला आशा आहे, आम्हाला आशा नाही, आम्हाला विश्वास आहे की आमचाच बैल गुलाल घेऊन जाईल, असं आम्हाला गॅरंटी बोलला तरी हरकत नाहीये. काय नेणारच नाही, नेलच.
येणारच.
सो असा सगळा आम्हाला उत्सुकता आम्हाला आहेच उद्याची. तसेच पूर्ण बैलगाडा प्रेमींना उत्सुकता असेल उद्याच्या याची. मी आज रात्री ब्लॉग टाकायचा ट्राय करणार, नाही पडला तर काय बघू आता कसं काय ते. पण उद्या मस्त मजा येणार आहे. तुम्ही आजचा ब्लॉगही कंटिन्यू बघत राहा आणि उद्याचा सुद्धा बघा. आणि असा सगळा
इथं दिसतंय शेड चकडवाले, तुम्हाला लगेच चकडी घरी कोण कोण तिकडे बायला बशी.
हे बघा, असं सगळं आहे.
बैला सर्व धवली वगैरे बांधली सर्व.
बरं, पावत्या बघितल्या कशा कशा लागल्या त्या? 26 मध्ये 3, 85 का 86 एक लागली, 3 6ला,
पावती एक 26 ला लागली.
86 6 मध्ये.
86 मध्ये 6 2 माझ्या नावची लागले 10 नंबरला खाली.
10 नंबर लागले. आता कशा
आणि आपल्या दोन गाड्या कुठं कुठं आणला की ती 3 नंबर लागलो.
नाही ती सांग आता. आता घरी दोन गाड्या आहेत का नाही? 26 मध्ये 3ला आपले रायफल आणि बाहुले आणायचे तुमच्या नावावर, आणि 6 नंबरला ती अख्खी गाडी 86 मध्ये आणा. दोन्ही गाड्या तुमच्या नावावर राहतील फायनल. आलं लक्षात? मधला आता फक्त लवकर यावं लागणार आहे त्या रायफलमुळे बाहुल्यामुळे. एक गाडी मागणार ते चालेल, काही विषय नाही.
यातलं मला तर काही समजलं नाही मंडळी, खरं सांगता मला तर काही समजलं नाही, पण जे बैलगाडा प्रेमी त्यांना नक्की समजलं काय बोलायचं आहे ना. 2 गाड्या 3 गाड्या काहीतरी बोलले ते, काय मला नाही समजलं, पण तुम्हाला समजलं असेल.
तुझ्याच नाव आणायचे.
हे काका पण नमस्कार नमस्कार.
उद्याची गाडी आपले राहुल हाकलणार आहे.
माझ्या काकाची बैल घेऊन आलाय.
यो
आपल्या घरी 4 नंबर
राहुलचा परिचय करतो.
हे आपलं उद्याची गाडी आपली हाकलणार आहेत का?
आपल्या घरी मी काय करतो,
राहुल ड्रायव्हर नाशिक. उत्कृष्ट असं मला वाटतं, जिंकल ना भाऊ?
आम्ही फौजी आहे त्यामुळे काय विषय नाही.
तुझं गेम आहे नंदी आपला बेस्टच आहात, अर्धीच्या जास्त गेम तुमच्या आहे.
संभाजीनगरून आलेले आम्ही.
नक्कीच.
आमच्या बैलाचं नाव विराट आहे.
नाव बैलाचं नाव काय?
विराट, संभाजीनगर जोडवाडी.
विराट. विराट संभाजीनगर जोडवाडी विराट बैलाचं नाव आहे मंडळी. आणि त्यांचे मालक सुद्धा इकडे आलेले आहेत.
हो, विजय जारवाल, संजय जाधव.
नक्कीच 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 नक्कीच. आणि तुम्ही पण जिंकाल, पण दुसरा नंबर, पण दुसरा नंबर पहिला आमचा येणार. हे पण जिंकतील पण दुसरा नंबर, कारण पहिला आमचा येणार ना.
आता लावी त्याने.
हा, नाही लाईव्ह नाही चालू आपला, उद्या पडेल ब्लॉग. आणि तुम्ही बघू शकता उद्याचा महासंग्राम इकडे घडणार आहे, जे की तुम्ही इकडे आता मी उद्या कुठल्या कोपऱ्यात असेल ते मला सुद्धा माहित नाही, पण मी नक्की तुम्हाला चांगला व्ह्यू द्यायचा ट्राय करेल. सो आता भेटूया पुढेच. हे बघा इकडे तयारी चालू आहे. पुसेगाव हिंद केसरी, इकडे बॅनर आहे, तुम्हाला दिसलं तर ठीक. हिंद केसरी मैदान असं सगळं ग्राउंड सजलेलं आहे मंडळी.
12 95 12 नंबर तासाला लागले.
कधीपर्यंत ते देशील कलर करून? आम्ही ऍडव्हान्स देऊ.
चालते मग एक तिथनं पुढं तर एक 10 दिवस तरी जातील.
95 12 नंबर तास त्याच्या नावची आणि आपल्या नावची लागली 7 नंबर तास
10 दिवस दुकान बंद. 2-4 दिवस सुट्टी यात्रा.
आम्हाला पूर्ण काला कलरचा छकडा पाहिजे, पुरा काला, अख्खा
42 का 46 मध्ये.
यस, भेटणार.
ब्लॅक न पोपटी कलर पाहिजे.
हा
पोपटी कलरचं पटतं त्याला.
यो या या
यो पण आहे सर,
ऐका, तुम्हाला कलर कुठला पाहिजे मला सांगा तुम्ही.
टेन्शन नाही द्यायचं.
नाही ते ब्लॅक म्हणते ना.
मंडळी आता आम्ही आल्या छकडं घ्यायला.
ब्लॅक कुठं शकत असतो तेव्हा?
नाही नाही, एक वेगळं नवीन काहीतरी ते म्हणतात, बरोबर आहे.
छकडा हे बघा, हा असा सगळा छकडा असतं मंडळी, सगळं रेडी होतं, ते घ्यायला आम्ही आले आता.
काळं काय करू नका, पिवळं पिवळं निळं काय करू नका, काळं काय काढू नका, पांढरं कसं हा चल चल.
सनसेट बघा मंडळी किती सुंदर आहे.
आणखी नवीन काढलं इतिहासात.
हा छकडा आहे ना, आवडलेला दिसतं मला.
चालेल बघू तुम्ही, आहे का नाही? एकदम हलका आहे. 20 किलो जातो.
25-26 किलोचा आहे मंडळी छकडा.
अहो छकडे एक नंबर सांगितलं. जाऊन येटायचं का आत्ता घरी? आपण दिला असतो ना आता.
हे कितीला भेटन?
आपण घरी जाऊन येतो आता, इथं कोणाला टाइम. किती दिली बाबा? जत्रा म्हणून वाढलं नाही ना?
नाही तेवढं सांगितलं. तुमच्या तुम्हाला काय वाटतं सांगायचं रोजच्या रोज.
आपलं योग्य सांग सगळ्यापेक्षा आपलं.
14 मध्ये पोच. टायरी येणार नाहीत, बेरिंग येणार नाही, दांड्या असे येणार नाही.
मंडळी पैसे सांगतोय तो 14.5. आणि ड्रायव्हर बघा आमचा हा काय पेर घातले, यावी खेळ मांडले. परला ना परला, हे परत
मला घरी पोचायला पाहिजे.
सर्वांना तुम्ही चला ना, आलो ना.
आलो म्हणजे कुठे चालला?
चाललं का मैदानावर हाकला डायरेक्ट.
मंडळी यांचं काय चालले?
भारी सगळ्या आधी या आपल्या इथं कामाचा, इथं कामाचा नाही ना आपल्याला
मी तेच बोलतो.
यो कसं आहे?
सातारा भागान.
हे आपल्याला पण सगळ्यात जास्त हाऊस कशावर करता? याच्यावर. इकडे इकडे ही बंदी यायला.
इथं बंदी आहे ना याला, नाही तर येऊच उचलला असता आपण.
ते भेटतील.
स्वामीला तर आपल्या इथं घेऊ ना या.
आपण फायनल केलेला आहे छकडा. किती घेतला?
आता तू युट्यूबला रातभर टाक
बैलाचे नाव टाकून दे त्याच्यावर.
नाही, रेडियम टाका की
सगळ्या.
हा हे किती घेतला?
हा
रेडियम.
किती घेतला आपण छकडा?
थांब ना, ते सांगतील ना.
चालू आहे आता. मामा बोलते ती पूर्व दिशा होणार
नाही तू सांग किंमत काय नाही शेट आपले ते व्यवस्थित सांग फक्त, कसं आहे का नाही होत.
ते सांग, चल चल, काय नाही.
14 14 त्याच माहिती आहे. काही विषय नाही.
काय नाही, आम्ही आलो तुझ्या काम.
14ला दादा पोच येतात मुंबईला, नाही तर आम्ही इथं कशाला आल्या,
आम्ही तर आता इथं आलो, डायरेक्ट आलो ना. आम्हाला दे तू तुझ्या हिशोबात.
नाही एवढ्या लांबून आल्या ना.
तर मामा बोलतील तशी, चल पूर्व
तुझ्या हिशोबाने बघा मामा, तुम्ही आपला म्हणून काय ते करून टाका.
अरे नाही दाजी ऐक, आपले म्हणून नाही, सगळ्याला 14.5 देते ती. आपलं तर सगळ्यात जास्त कोणाला लाईव्ह करा, आपलं सगळ्यात जास्त मागच्याकडे आपलं, कारण आपलं असं बनवून घेतलं आलं लक्षात.
हे झालंय मामा, फाटणार नाही ना? हा
आता ही जो बघ तुला एवढं चांगलं वाटतं जो बघ.
जो फाटणार नाही ना
जोकर फाटणार नाही ना मामा?
नाही नाही अजिबात, बाबळीचं नाही फाटत अजिबात नाही काय.
बाबलीच आहे ना, हा मग टेन्शन नाही.
सो मंडळी ने छकडा बघितले.
करायचे जाऊ नका.
सो मंडळी नवीन खरेदी झालेली आहे आपली. हे बघा दुकानदार खुश झाले फुल. 14,000त खरेदी झालेली मंडळी. आपला छकडा तुम्ही जर मगाशी बघितलात, हा वाला छकडा आपण घेतलेला आहे. सो असा सगळा आम्ही घेतलेला आहे.
ना हा झगडा हिंदकेसरी होणार होणार ना मामा, 101%.
होणार म्हणजे आता उद्या,
100% होणार बघा तू आणखी नाही
आता हा यो उद्या नाही लावणार ना आपण,
हे उद्या नाही लावणार.
बघू.
उद्या नाही लावणार म्हणजे पुढचा हिंदकेसरी पुढच्या वर्षाचा तो आपला होल, या वर्षीचा पण होल उद्याचा तो पण.
बरोबर.
परवा मैदान येणार आहे, आपण राहतो त्याच्या छकडं. एकदा इटलं की विषय मिटला ना आपला आहे.
हा अजून काय पाहिजे? तर मंडळी खरेदी झालेली आहे आमची नवीन छकड्याची.
काय करा.
सो आता भेटूया. आपली नवीन खरेदी आपण घेतलेली आहे, ती टाकली आपल्या टेम्पोन.
तू बाहेर ये.
सो मंडळी आताच आम्ही तसं तुम्ही बघितलं पुसेगावच्या मार्केटमधून आलो आणि आमचा लेकरा मस्तपैकी तयार केलेला आहे आम्ही. आणि जसं तुम्हाला मगाशी बोललो की हा पुढच्या याला पळवणार होतो, पण आता आम्ही याच्यावरच आमच्या जोडी करणार आहोत. आणि आमच्या उद्या दोन जोड्यात कधी कधी भूमिका.
पहिली गाडी तास 26व्या गटाला 3 नंबर तासाला पळेल आणि 33 नंबरला 11व्या गटाला पडेल.
सो नक्की बघा तुम्ही यूट्यूब लाईव्ह तर आपल्याकडचे बघणारच, आणि नाही बघितलं तर माझ्या ब्लॉगमध्ये उद्या दिसणारच. सो नक्की आपल्या गाड्यांना सपोर्ट करा आणि जिंकणार तर आपण दोघांना एक तरी नक्कीच काय बोलतात ते फायनलला तरी पोचलच, एवढा माझा कॉन्फिडन्स आहे.
फायनलला राहील.
कारण आता तुम्ही बघा उद्या जोड्या कशा आमच्या पलतील. आणि आजचा ब्लॉग खूप आवडला असेल आणि बऱ्याचशा लोकांना हे नवीन काहीतरी वाटलं असेल, पण माझ्या पब्लिकने मला जे सांगितलं होतं की आपला एक पुसेगावच्या शर्यती घे, त्याच्यामुळे मी त्या पब्लिकच्या पोटी इकडे आलेलो आहे. मला खरं तर पर्सनली मला एवढा काही याच्यामध्ये रस नाही आहे, पण मी पब्लिक तुमच्यासाठी मी इथे आज आलेलो आहे. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग खूप आवडला असेल आणि उद्याचा ब्लॉग याच्यापेक्षा भारी असणार आहे. सो आजचा तर बघितलाच तुम्ही, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि उद्याचा ब्लॉगला पण एवढंच प्रेम द्या. सो भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.